सोलापूर शहरात जड वाहतुकीने पुन्हा एकाचा बळी. सोलापूर शहरात जड वाहतुकीने पुन्हा एकाचा बळी घेतला आहे. सिमेंट बल्करच्या खाली येऊन दुचाकीस्वाराचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. बल्करच्या खाली येऊन एका बेचाळीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास शांती चौक येथे मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा सी एफ तेहतीस छप्पन्न यास सिमेंट बल्कर क्रमांक एम एच बारा व्ही एफ एक्क्याऐंशी नव्याण्णव याने जोराची धडक दिली. सुनील शिवाजी पवार, वय बेचाळीस वर्षे, गजानन शाळेजवळ स्वागतनगर सोलापूर असे मयताचे नाव आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये मयत सुनील पवार हे गाडीच्या मागच्या चाकात येऊन त्याचे दोन तुकडे झाले. घटनेची माहिती मिळताच जेल रोड पोलीस ठाण्याचे पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. सदर घटनेची नोंद पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे. या अपघातामुळे सोलापूरकरांच्या मनात भीती निर्माण झाली असून जड वाहतूक हे अजून किती जणांचे बळी घेणार असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाला आहे.